रामू काका तुमच्यात एवढा स्टॅमिना असेल वाटलं नव्हतं. तुम्ही तर रात्रभर माझी. अहो ऐका ना, नका ना सोडून जाऊ मला. माझी काय चूक आहे जर मला बाळ होत नाहीये तर? मी तुमच्यासाठी सगळं केलंय. तुम्ही जे म्हणाल त्याला होकार दिलाय. मी माझा नवरा आशिषला समजावण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आशिष मात्र त्याच्या ऑफिसमध्ये काम करणारी कलीग नैनाच्या प्रेमात वेडा झाला होता. नैना त्याला बाळाचं सुख देईल असं त्याला वाटत होतं. आशिष माझ्यावर चिडून म्हणाला, तुला काही कळायचं नाही. नैना माझ्यासाठी काय आहे? तिच्याशिवाय मला दुसरं काहीच दिसत नाहीये. मी तिच्या प्रेमात वेडा झालोय आणि आता मला माझं उरलेलं आयुष्य तिच्याबरोबरच घालवायचं आहे. असं म्हणून आशिषने त्याची बॅग उचलली आणि घराबाहेर पडला. मी त्याच्या मागे धावले आणि ठेच लागून खाली पडले. आशिष थांबा ना, थांबा ना असं मी म्हणत होते, परंतु आशिषने एकदाही मागे वळून पाहिलं नाही आणि गाडीला किक मारून तेथून निघून गेले. मी रडू लागले. माझे डोळे पाणावलेले होते. या पाणावलेल्या डोळ्यांमध्ये माझ्या मागील आयुष्याच्या आठवणी तरळत होत्या. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अवघ्या सहा महिन्यातच आशिषचं स्थळ मला आलेलं. अगदी राजबिंडा आशिष पाहता क्षणी मी त्याच्या प्रेमात पडले. आशिषनेही मला पसंत केलं. आमचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतरचे काही महिने आणि लग्न झाल्यानंतरचे काही वर्ष खूप आनंदात गेले. परंतु आम्हाला बाळ झालं नाही. तसं तसं आशिष माझ्यापासून दूर जाऊ लागले आणि शेवटी त्यांची ऑफिसमध्ये काम करणाऱ्या नैनाबरोबर गट्टी जमली. त्यामुळेच आज ते मला कायमचे सोडून निघून गेले. एक नवरा म्हणून मी माझी जबाबदारी पार पाडेल. दर महिन्याला तुला खर्चायला पैसे मिळतील, पण आता आपल्यात नवरा बायकोसारखं कोणतंही नातं राहणार नाही. मी तुला बायको म्हणून आणखीन सहवास देऊ शकत नाही असं म्हणून आशिष कायमचे मला सोडून निघून गेले होते. मला बाळ होत नाही यात सगळी चूक माझीच आहे का? बाळ होत नाही यात फक्त स्त्रीची चूक असते का? पुरुषाची चूक नसते का? मी त्यांना अनेकदा समजावून सांगितलं, आपण डॉक्टरांकडे जाऊया, ट्रीटमेंट घेऊया. तर संपूर्ण दोष माझ्यावरच टाकत ते म्हणाले, माझ्याकडे कोणताही दोष नाहीये. तुला काय ट्रीटमेंट घ्यायची ती घे. पण आता मी एकटी बाई कोठे जाऊ, काय ट्रीटमेंट घेऊ? पण आता हे सगळं बोलून काही फायदा नव्हता, कारण आशिष मला कायमचे सोडून निघून गेले होते. आता माझ्या आयुष्यात फक्त अंधारच होता. मी आणि माझं हे भलं मोठं घर, जेथे माझ्याशिवाय फक्त आमचे रामू काका होते, जे मागील पन्नास वर्षांपासून या घरची सेवा करत होते. ते मात्र मला आणि या घराला कोठे सोडून जाणार नाही याची मला खात्री होती. तेवढ्यात रामू काका माझ्याजवळ आले. त्यांनी मला उभं केलं आणि म्हणाले, बाईसाहेब नका रडू. पंधरा वर्षांचा होतो तेव्हापासून या घरात काम करतोय मी. पासष्ट वर्षांचा झालोय. हे जग खूप जवळून पाहिलंय. तुम्ही काही या जगातल्या पहिल्या स्त्री नाहीत जिच्याबरोबर हे घडतंय. पुरुषांची जातच अशी असते, जेथे सुख मिळालं तेथे धावत असतात.
माझ्या अश्रूंचा बांध सुटला आणि मी चक्क रामू काकांना मिठी मारून रडू लागले. आधी तर रामू काका थोडे गडबडले, पण त्यानंतर त्यांनीही माझ्या डोक्यावरून आणि पाठीवरून हात फिरवायला सुरुवात केली. एका वडीलधाऱ्या माणसाप्रमाणे ते मला धीर देत होते. मी म्हणाले, रामू काका, तुम्ही सांगा, आता यात माझी काय चूक आहे? जर मला बाळ होत नाहीये तर आम्ही डॉक्टरांकडे जायला हवं ना, चेक करून घ्यायला हवं ना, ट्रीटमेंट घ्यायला हवी ना? त्यासाठी मला असं सोडून दुसऱ्या बाईकडे जाणं योग्य आहे का? जर दोष यांच्यातच असेल आणि त्या बाईकडूनही जर यांना बाळ झालं नाही तर मग हे काय करतील? तिसऱ्या बाईकडे जातील का? नैनालासुद्धा दोष देतील का? की माझ्याकडे परत येतील? रामू काकांनी मला सोफ्यावर बसवलं आणि समजावून सांगू लागले, बाईसाहेब, आता ही रडायची नाही तर लढायची वेळ आहे. मी म्हणाले, माझ्यात ताकद नाहीये रामू काका, मी काय लढणार? तर रामू काका म्हणाले, बाईमध्ये जेवढी ताकद असते ना तेवढी जगात कोणातही नसते, पुरुषात तर नाहीच नाही. मी जसं सांगेल तसं करा, लवकरच तुमच्या सुखी संसाराला सुरुवात होईल आणि तुमचा नवरा तुम्हाला पुन्हा कधीच सोडून जाणार नाही. हे ऐकून मला नवीन उभारी मिळाली. एक आशा दिसू लागली की माझा संसार मला परत मिळेल, सुखी होऊ शकेल. मी विचारलं, पण रामू काका कसं? रामू काका म्हणाले, बाईसाहेब, काही महिन्यांपूर्वी जेव्हा तुम्ही माहेरी गेला होतात तेव्हा साहेबांनी त्या नैनाला काही दिवस या घरात आणून ठेवलं होतं. तेव्हा त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं. नैनाचं साहेबांवर काही प्रेम नाहीये, तर ऑफिसमध्ये बढती मिळावी यासाठी त्या साहेबांच्या मागे लागल्यात. त्या अशा साहेबांशी लग्न करतील असं मला नाही वाटत. मी विचारलं, रामू काका, आपण यामध्ये काय करू शकतो? रामू काका म्हणाले, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीची सर्वात मोठी दुश्मन असते असं म्हणतात, पण जर आपण एक चांगला प्लॅन तयार केला ना तर एका दगडात दोन पक्षी मरतील. नैना आणि साहेब हे दोघे एकमेकांपासून दूर जातील आणि साहेब तुमच्याकडे आनंदाने परत येतील. मी विचारलं, असा कोणता प्लॅन आहे? आणि पुढील काही मिनिटांमध्ये रामू काकांनी मला सगळा प्लॅन समजावून सांगितला. प्लॅन रिस्की होता, पण जर यशस्वी झाला तर मला माझा संसार, माझा नवरा परत मिळणार होता, म्हणून मी तयार झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मी नैनाला भेटायला तिच्या घरी पोहोचले. दरवाजाची बेल वाजवली. नैनाने दरवाजा उघडला आणि मला पाहून विचारलं, तू येथे काय करतेस? मी म्हणाले, तुलाच भेटायला आले. आशिष कोठे आहे? नैनाने सांगितलं, अजून ते झोपलेत. मी म्हणाले, बरं झालं, तसंही मला तुझ्याशीच बोलायचंय. नैना म्हणाली, मला येथे कोणताही ड्रामा नकोय. येथे कोणती टी व्ही सिरियल सुरू नाहीये की तू म्हणशील माझा नवरा मला परत दे, त्याला माझ्यापासून कशाला हिरावलंस? मी स्मितहास्य केलं आणि म्हणाले, मला माझा नवरा परत नकोय, तुलाच राहू दे, कारण तसाही त्याचा मला काही उपयोग नाहीये.
हे ऐकून नैनाला आश्चर्य वाटलं आणि तिने विचारलं, उपयोग नाहीये म्हणजे? मी नैनाच्या हातात मेडिकल रिपोर्ट ठेवले आणि म्हणाले, तूच वाचून बघ, तुला समजेल. नैनाने हे रिपोर्ट वाचले तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ती म्हणाली, हे कसं शक्य आहे? मी म्हणाले, माणसं खोटं बोलू शकतात पण मेडिकल रिपोर्ट नाही. आशिष कधीही बाप बनू शकत नाही. मी काही कमी आहे ती आशिषमध्ये आहे, माझ्यामध्ये नाहीये आणि कोणताच पुरुष हे मान्य करणार नाही. त्यामुळे जसा आशिषने माझ्यावर आरोप लावून मला दुरावा दिला, तुला जवळ केलं, तसं काही महिन्यानंतर तू आई बनू शकत नाही, माझ्यात काहीच कमी नाहीये असं म्हणून ते तुलाही सोडून जातील आणि तिसरीच बायको शोधतील. हे सगळं ऐकून नैनाला जबर धक्का बसला होता. मी नैनाला ऑल the best म्हणाले आणि तेथून निघाले. घरी आल्यानंतर रामू काकाला हे सगळं सांगितलं. रामू काकालाही आनंद झाला. ते म्हणाले, बाईसाहेब, आता आपल्या नाटकाचा दुसरा अंक जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तुम्हाला छान ॲक्टिंग करावी लागेल. मी म्हणाले, रामू काका, याच अंकाची मला जास्त भीती वाटते, पण माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. थोड्याच वेळात मी छान तयार होऊन आले. मी खूप सुंदर दिसत होते तर रामू काकाही तयार होऊन आलेत. आम्हाला आशिषच्या मोटरसायकलचा आवाज आला आणि आम्ही आमच्या नाटकाला सुरुवात केली. रामू काका आणि मी एकमेकांना मिठी मारली आणि मी रामू काकाला म्हणाले, रामू काका, तुमचं वय पासष्ट आहे असं वाटत नाही, तुमच्यात किती स्टॅमिना आहे, तुम्ही तर रात्रभर माझी. आणि तेवढ्यात आशिषचा जोरात ओरडण्याचा आवाज आला, लाज नाही का वाटत तुम्हाला दोघांना? आणि आशिष तावातावाने पुढे आला. त्याने चक्क रामू काकाची गचंडी पकडली आणि म्हणाला, तुमच्या मुलीच्या वयाची आहे ती आणि तुम्ही हे सगळं. मी रामू काका आणि आशिषला एकमेकांपासून दूर केलं आणि म्हणाले, त्यांना काही बोलायचं नाही. रामू काकांना बोलण्याचा तुम्हाला काय हक्क आहे? आशिष चिडून म्हणाला, किती नालायक आहेस तू, एवढ्या म्हाताऱ्या माणसाबरोबर हे सगळं केलं आणि आता काय चूक आहे असं म्हणतेस का? मी आशिषला म्हणाले, तुला या सगळ्यात बोलण्याचा काय हक्क आहे? तू सुद्धा मला सोडून त्या नैनाकडे नाही गेलास का? तू तिच्याबरोबर काही नाही केलंस का? आणि तू तर मला कायमचा सोडून गेला होतास ना, मग आता का परत आलायस? आशिष म्हणाला, तुम्ही सगळ्या बायका सारख्याच असतात. त्या नैनाने सुद्धा माझा विश्वासघात केला. मला म्हणाली, तू कधी बाप बनू शकत नाही, सगळी कमी तुझ्यात आहे आणि मला तुझ्याबरोबर नाही राहायचं. माझ्याशी सगळे संबंध तोडून तिने मला घरातून हाकलून लावलं. मी म्हणाले, जर हे खरं असेल, तू कधीच बाप बनू शकणार नाही, तर मलाही तुझ्याबरोबर राहायचं नाही. मी सुद्धा तुला घटस्फोट देणार. हे ऐकून त्याला मोठा धक्काच बसला आणि चक्क एवढ्या वेळ ओरडणारा आशिष हा ढसाढसा रडू लागला आणि तो रडत म्हणाला, मी बाप बनू शकत नाही म्हणून नैनाने मला सोडलं आणि आता तूही मला घटस्फोट देणार. आता माझा जगून काय फायदा, यापेक्षा मी मेलेलं बरं. आशिष जमिनीवर डोकं ठेवून रडू लागला. तेव्हा मी त्याच्या डोक्यातून हात फिरवला आणि त्याचं डोकं माझ्या मांडीवर ठेवलं. मी म्हणाले, नका रडू तुम्ही. आता येथे जे काही घडलं ते सगळं खोटं होतं. हा आम्ही बनवलेला प्लॅन होता.
हे ऐकून आशिषला जबर धक्का बसला. आशिषने विचारलं, हे तू काय बोलतेस? मी म्हणाले, बरोबर ऐकताय तुम्ही. तुम्ही जेव्हा मला सोडून गेलात तेव्हा रामू काका आणि मी हा सगळा प्लॅन बनवला. आज सकाळी मी नैनाच्या घरी आले होते आणि तुमचे खोटे रिपोर्ट तिला दिले. आपल्या दोघांची अशी कोणतीही टेस्ट मी केलेली नाही आहे. नेमका प्रॉब्लेम काय आहे ते माहीत नाही, पण आपण जर योग्य ट्रीटमेंट घेतली तर आपण आईबाबा नक्कीच बनू. आणि रामू काका खरंच माझ्या वडिलांसारखे आहेत. आमच्यामध्ये असं काहीही नाही आहे. असा घाणेरडा विचार मी करूही शकत नाही. फक्त तुम्हाला वठणीवर आणण्यासाठी आम्ही हा प्लॅन तयार केला होता. आशिषने रामू काकांकडे पाहिलं तर रामू काकांनी हात जोडून त्याची माफी मागितली. हे सगळं खरं आहे अशी कबुली दिली. आशिषने मला घट्ट मिठी मारली आणि मला माफ कर, मला माफ कर असं म्हणू लागले. मी म्हणाले, तुमच्या अश्रूंमध्ये तुम्हाला पश्चाताप झालाय हे मला कळलंय. खरं सांगू, आयुष्यात बाळ होणंही खूप महत्त्वाचं असतं, परंतु बाळाच्या लालसेपायी आयुष्याच्या जोडीदाराला दूर करणं, सोडून जाणं हेही चूक आहे. आशिषला त्याची चूक कळाली होती. आशिष म्हणाला, मला माफ कर, मी यानंतर असं कधीही वागणार नाही. बाळ झालं तर चांगलं, नाही झालं तरीसुद्धा आपण आयुष्यभर एकमेकांवर प्रेम करू. मी तुला कधीही अंतर देणार नाही, कधीही दुसऱ्या बाईकडे जाणार नाही. खूप खूप सॉरी. आम्ही दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि त्यानंतर आमचा संसार हा कायमचा सुखी झाला.